शिंदे शिवसेनेत नव्याने दाखल रजाक मालक यांच्या पुढाकाराने सोलापुरात भव्य रक्तदान व धान्य वाटप कार्यक्रम, दिव्यांग युवक व आठ मुस्लिम महिलांचा उत्स्फूर्त सहभाग ठरला. विशेष आकर्षण solapur Shiv Sena Shinde गट solapur शहरातील प्रभाग क्रमांक वीस व एकवीस मध्ये पक्षप्रवेश केलेले रजाक मालक मुजावर यांनी सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत एक भव्य रक्तदान व धान्य वाटप कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रजाक मालक यांच्या शिवसेना प्रवेशानंतर आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचे आयोजन जमजम सामाजिक संघटना आणि रजाक मालक यांचे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक तौफिक पैलवान यांनी सदिच्छा भेट देऊन संयोजक रजाक मालक यांचा सन्मान केला. कार्यक्रमाची खास बाब म्हणजे दिव्यांग व्यक्ती आसिफ सत्तार बागवान आणि आठ मुस्लिम महिलांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून समाजाप्रती आपली सकारात्मक जबाबदारी दाखवली. या सहभागामुळे संपूर्ण कार्यक्रमाचे स्वरूप प्रेरणादायी बनले. या कार्यक्रमांमध्ये खास उपस्थितीत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे व पंढरपूरचे लोकप्रिय नेते महेश नाना साठे यांची होती. या दोघेही मान्यवरांनी रजाक मालकाचा खूप कौतुक केला. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये इम्रान शेख, वाहतूक संघटना अध्यक्ष इम्तियाज बेलीफ, ज्येष्ठ समाजसेवक जावेद वास्तव मुदस्सर, फुरसान जीडी आणि सद्दाम कर्णाल यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रक्तदान शिबिर आणि धान्य वाटप यामुळे परिसरातील गरजूंना थेट मदत मिळाली. या उपक्रमाच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या नव्या कार्यकर्त्यांचा सामाजिक सहभाग आणि समाजाशी असलेली बांधिलकी अधोरेखित झाली.
शिवसेना solapur शहर प्रभाग क्रमांक वीस एकवीसच्या वतीनं मद्रेवाडी या भागात रक्तदान शिबिर व धान्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. सकाळपासून आत्तापर्यंत पन्नास लोकांनी रक्तदान केलेले आहे स्वेच्छेने आणि यानंतर आमचं पाच वाजेपर्यंतच्या वेळात साधारण शंभर रक्तदाते हे रक्तदान करून रक्तदान कार्यक्रमात सहकार्य करतील. तरी ह्या भागातील तमाम सर्व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात येते की विनंती करण्यात येते की ह्या आमच्या रक्तदान शिबिरात येऊन रक्तदान करून सहकार्य करावे अशी कळकळीची विनंती आहे.
मराठा हॉल येथे रजाक मालक यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरास जास्तीत जास्त युवकांनी, तरुणांनी तसेच प्रभागातील ह्या परिसरातील नागरिकांना जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरात सहभाग घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. तसेच रजाक मालक यांना पाठबळ द्यावं की रजाक मालक असे सामाजिक कार्य पुढं पक्षाच्या मार्फत पुढं अशीही असेच काम करण्यात यावे, यासाठी मी रजाक मालक यांना शुभेच्छा देतो.
चा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात सुद्धा येथील नागरिकांनी उपस्थित राहावे असे या ठिकाणी मी आज रजाक मालक मित्र परिवार नई जिंदगी आणि जमजम सामाजिक संस्थेतर्फे आपणा सर सर्वांस आवाहन करतो. या
इस एरिया का नाम नई जिंदगी है, बरोबर है ना?
बरोबर आहे सर.
बरोबर है ना?
नई जिंदगी.
रजाक मालक का आज से नई जिंदगी चालू हो गई. मी जास्त वेळ घेत नाही. आपण प्रवेश केला, तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे सहकार्य मिळेल. आपण जोमाने कामाला लागूया, कारण आता देशातलं वातावरण, राज्यातलं, शहरातलं वातावरण जर बघितलं, काही लोक मुद्दाम जाणून बुजून ठराविक लोकांना टार्गेट करायचा प्रयत्न करतो.